पालघर हा महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी एक आहे. दोन हजार चौदा मध्ये ठाणे जिल्ह्याचे दोन तुकडे करून पालघर हा नवा जिल्हा स्थापन झाला. त्यावेळी पालघर हा महाराष्ट्रातील छत्तीसावा नवीन जिल्हा होता. मात्र याआधी पालघर लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आला होता. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पालघर जिल्ह्याची एकूण लोकसंख्या अंदाजे एकोणतीस लाख पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठावीस आहे आणि त्यामध्ये एकूण आठ तालुके येतात. दोन हजार नऊ मध्ये येथे पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली. त्यात बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव येथे खासदार झाले होते. तर आता पालघर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काही दिवस शिल्लक असताना महाआघाडी, महायुती व बहुजन विकास आघाडी या तिन्ही पक्षांकडून पालघर जिल्ह्यात प्रचाराचा धडाका लावला जातोय. त्यामुळे पालघरचं राजकीय वातावरण ढवळून निघतंय. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरी महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा, महाविकास आघाडीकडून भारती कांबळी, बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील अशी ही तिरंगी लढत होणार आहे. सध्या पालघर जिल्ह्यामध्ये निवडणूक प्रचाराचा धडाका देखील सुरू आहे. मतदारांना आपलंसं करून घेण्यासाठी प्र-, या प्रयत्नांच्या पराकाष्ठा या ठिकाणी करण्यात येते. त्यातच महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी भाजपचे दिग्गज नेते पालघरमध्ये तळ ठोकून बसले, तर मोठ्या नेत्यांच्या जाहीर सभा होत आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांची फळी पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात फिरून ठाकरे गटाच्या भारती कांबळी यांच्यासाठी प्रचार करतायत. तर तिसऱ्या बाजूला पालघर जिल्ह्याचे स्थानिक पक्ष असलेल्या बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी प्रचारासाठी जंगजंग पछाडलाय. त्यामुळे पालघरची ही लढत अटीतटीची होणार आहे हे चित्र स्पष्ट झालंय. त्यात राजेश पाटील लोकसभा निवडणुकीमध्ये अग्रक्रमावर असल्याचं बोललं जात असलं तरीही हेमंत सावरा यांना निवडून आणण्यासाठी महायुतीने शक्तीपणाला लावलेली दिसते. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या पालघर जिल्ह्यात महाविकास आघाडीनेही प्रचारासाठी जोर धरलाय. बहुजन विकास आघाडीचे पालघर जिल्ह्यात सहा पैकी सर्वाधिक तीन आमदार आहेत, तर वसई विधानसभा मतदारसंघात मविआचे हितेंद्र ठाकूर आमदार आहेत. नालासोपारा मतदारसंघात क्षितिज ठाकूर तर बोईसर मतदारसंघातून स्वतः राजेश पाटील हे आमदार असल्याने तिन्ही ठिकाणून राजेश पाटील यांच्यासाठी ताकद लावली जाणार आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सुनील भुसार हे विक्रमगड मतदारसंघाचे आमदार असून महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेल्या माकपचे आमदार विनोद निकोले यांच्याकडे डहाणू विधानसभा मतदारसंघ आहे. महायुतीच्या शिंदे शिवसेनेचे आमदार श्रीनिवास वनगा यांच्याकडे पालघर विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे पक्षीय बलाबल लक्षात घेता बहुजन विकास आघाडी या पक्षाकडे पालघर जिल्ह्यात तीन आमदार आहेत. महाविकास आघाडीकडे दोन आणि महायुतीकडे एक आमदार असला तरी तो यापूर्वी शिवसेनेचाच आमदार होता. पालघर जिल्ह्यात भाजपचा एकही आमदार किंवा खासदार नाहीये, त्यामुळे महायुतीला मत मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. पालघर जिल्ह्यात शहरी आणि ग्रामीण भाग असे दोन भाग असून या ठिकाणी स्थानिक आगरी कोळी, भंडारी, ख्रिश्चन, मुस्लिम मतदार असल्याने ही मतं आपल्याकडे खेचण्यासाठी उमेदवारांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असून यासाठी विविध धार्मिक स्थळांना, धर्मगुरूंना भेट देण्याचा धडाका उमेदवारांतर्फे सुरू आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत पालघरमध्ये एकूण लोकसंख्येच्या सरासरी पासष्ट टक्के मतदान झालं होतं. यंदा मे महिन्यात असल्याने ऊन आणि जिल्ह्यातील अनेक कुटुंब सुट्ट्यांच्या निमित्ताने बाहेरगावी असल्याने त्याचा मतटक्क्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मतदान जर कमी झालं तर त्याचा फायदा बहुजन विकास आघाडी आणि मविआला होण्याची शक्यता आहे. मात्र मतदानाची टक्केवारी वाढल्यास या दोघांच्या शर्यतीत महायुती समाविष्ट होऊ शकते. तसेच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडी विरुद्ध सेना भाजपचा उमेदवार अशी दुहेरी लढत होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत मविआ, महायुती आणि महाविकास आघाडी अशी तिहेरी लढत असल्याने महायुती आणि मविआचे मतदार या दोन्हीमधील मतं विभागणार आहे. सध्या प्रचारासाठी जिल्ह्यात तिन्ही प्रमुख पक्षाचे नेते मंडळी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असून जिल्हा विकासाची आश्वासनं मतदारांना दिली जात आहेत. त्यामुळे कोणाची आश्वासनं खरी व कोणाची खोटी अशी अवस्था मतदारांची झाली. निवडणुकीच्या या रणधुमाळीत मतदार कोणाला कल देतात हे चार जूनला समजू शकणार आहे. त्यात बोईसरचे विद्यमान आमदार बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांच्यातर्फे मागील साडेचार वर्षात केलेल्या आणि आमदार हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांनी वसई विरारमध्ये केलेल्या विकास कामांचे दाखले प्रचारादरम्यान दिले जातात. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या भारती कांबडी या दोन हजार वीस एकवीस दरम्यान पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्या काळात त्यांनी केलेल्या कामांचे दाखले ते आपल्या प्रचारादरम्यान देतात. यासह मतदारांशी संवाद साधत प्रश्न सोडवण्याचे आश्वासन सध्या त्यांच्यातर्फे देण्यात येत आहे. तर डॉक्टर हेमंत सावरा हे महायुतीचे उमेदवार असून पालघर जिल्ह्यासाठी हा नवखा चेहरा असला तरीही सावरा यांचे वडील विष्णू सावरा हे पालघरचे पालकमंत्री होते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या काळात केलेल्या विकास कामांचं आणि भाजपतर्फे देशात केलेल्या कामांचे दाखले ते प्रचारादरम्यान देतात. या प्रचारात वाढवणं बंदर, पाणी प्रश्न आणि आदिवासी विकास हे प्रचारासाठी केंद्रस्थानी असून बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीतर्फे वाढवणं बंदराला विरोध करत तेथील मतदारांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सोबतच वैद्यकीय सुविधा, वाहतूक कोंडी, रस्ते विकास, मच्छीमारांचे प्रश्न, महापालिकेतील एकोणतीस गावांचा प्रश्न, एकोणसत्तर गावांचा पाणी पुरवठा योजना, शेतकरी विकास, क्रीडा क्षेत्रातील विकास, पर्यटन विकास, मेट्रो रो सारखे प्रकल्प असे अनेक मुद्दे यंदाच्या प्रचारात गाजत आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.